नमस्कार लेखक मित्रमैत्रिणींनो, मी Author Sangieta Devkar आणि माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण माझी एक दीर्घकथा सप्तपदी सात जन्मोजन्मीची याचं मी वाचन करत होते. तर आतापर्यंत 7 भाग झालेत. आता आज ऐकूयात आपण याचा पुढचा भाग म्हणजे 8वा भाग. विक्रांत हा तुमच्या मनाचा मोठेपणा झाला, पण संयू तूही तुझ्या बाजूने प्रयत्न करायला हवा की नको, कल्पना म्हणाले. आई, आता मला काहीही समजत नाही, पण मी नक्की प्रयत्न करेन, संयू म्हणाली. दाराची बेल वाजली म्हणून कल्पना दार उघडायला गेल्या तर दारात मल्हार उभा होता. कशा आहात ताई आणि संयू कशी आहे, त्याने आत येत विचारले. मल्हारला बघून संयू खुश झाली, मात्र विक्रांतचा चेहरा पडला. Sanyu, how you feel now? अचानक काय झाले तुला आणि चक्कर का आली, मल्हारने विचारले. काही नाही मल्हार, थोडे डोकं दुखत होते, आता ठीक आहे मी. पण तुला कसे समजले माझ्या तब्येतीबद्दल, संयूने विचारले. अरे बाबांचा कॉल आला होता मला, मग लगेचच आलो तुला भेटायला, मल्हार म्हणाला. विक्रांतने संयूच्या आईकडे बघितले. त्याला ही गोष्ट अजिबात आवडली नव्हती हे कल्पनाला समजले, पण त्या काहीही करू शकत नव्हत्या. गीतू, काळजी घे स्वतःची, येतो मी, म्हणत विक्रांत तिथून बाहेर पडला. हो मिस्टर विक्रांत, संयू त्याला निरोप देत म्हणाली. मल्हारला बघून विक्रांतला भयानक राग आला होता, पण आत्ताच्या परिस्थितीत तो काहीही करू शकत नव्हता. आता कोणत्याही मार्गाने का होईना गीतूची मेमरी परत यावी इतकीच त्याची इच्छा होती, म्हणूनच तो मल्हारला सहन करत होता. त्याचे वागणे कसे आहे ते आज ना उद्या गीतू समोर येईलच, मग तिला नक्की आठवेल असा विचार विक्रांत करत होता. इकडे मल्हार संयूला म्हणत होता की आपण थोडं बाहेर फिरून येऊयात. तर आई म्हणाले की संयूचे आत्ताच ऑपरेशन झालं आहे, अजून महिनाही नाही झाला, तेव्हा तुम्ही इथेच बोलत बसा. मल्हारचा मग नाईलाज झाला, तो संयूशी गप्पा मारत बसला. बोलता बोलता त्याने संयूचा हात आपल्या हातात घेतला. संयू, माझं खूप प्रेम आहे तुझ्यावर. तुला आठवते का आपण किती ठिकाणी फिरायला जायचो? तुला मस्तानी खूप आवडायची. कधीही तुला मस्तानी आईस्क्रीम खायची हुक्की यायची. एकदा तर रात्री 11 वाजता तुला मस्तानी हवी होती, तेव्हा तो शॉपवाला शॉप बंद करून निघाला होता. मग त्याला मी डबल पैसे देऊन तुझ्यासाठी मस्तानी घेऊन आलो होतो, मल्हार तिला सांगत होता. मल्हार, <clears throat> नाही आठवत मला काही, संयू म्हणाली. ओके संयू, जस्ट रिलॅक्स. तो मग तिच्या चेहऱ्यावर आपले बोट फिरवत राहिला. संयू, तू माझी आहेस. त्या विक्रांतने जबरदस्ती तुझ्याशी लग्न केले, कारण त्याचं प्रेम बसले होते तुझ्यावर, त्याला तू आवडली होतीस, मल्हार सांगत होता. तू खरं बोलत आहेस का मल्हार, संयूने विचारले. हो स्वीटहार्ट, I swear. तिच्या नजरेत नजर मिसळून त्याने आपल्या दोन्ही हातात तिचा चेहरा पकडला आणि आपले ओठ तिच्या ओठांवर ठेवणार तितक्यात संयू बाजूला झाली. संयू, काय झाले, त्याने विचारले. नो मल्हार, मला खूप अनइझी वाटते आहे, सो तू असा माझ्याशी जवळीक नको साधू प्लीज, संयू म्हणाली. ओके डिअर, तुझ्या मनाविरुद्ध मी काहीही करणार नाही. मग मल्हारने त्याच्या मोबाईलमध्ये असणारे त्याचे आणि संयूचे फोटोज तिला दाखवले. संयू ते फोटो खूप आवडीने बघत होते. मग थोडा वेळ गप्पा मारून मल्हार घरी जायला निघाला. संयू, तुला मी माझ्या मिठीत घेऊ शकतो का प्लीज? त्याने तिला विचारलं. फोटो बघून संयूचा जरा मल्हारवर विश्वास बसला होता, म्हणून ती हो म्हणाली. मल्हारने तिला आपल्या मिठीत घेतले. त्याच्या बलदंड बाहुपाशात संयूला छान फिलिंग येत होती. पण हळूहळू संयूला आपल्या वशमध्ये करायचे हाच मल्हारचा प्लॅन होता. विक्रांतचा बदला घ्यायचा होता. आता जणू नीतीही मल्हारच्या बाजूने होती. संयू काळजी घे, जास्त विचार नको करू म्हणत मल्हारने तिच्या कपाळावर किस केले आणि मल्हार तिथून निघाला. श्याम घरात आल्याल्या विक्रांतने श्यामला आवाज दिला. काय पाहिजे आहे साहेब? श्यामने विचारले. माझं ड्रिंक तयार ठेव, विक्रांत म्हणाला. साहेब, पण आत्ताच तुम्ही बरे झाला आहात, लगेच ड्रिंक नका करू, श्याम म्हणाला. श्याम, मला गरज आहे त्याची, तू नको मला शिकू, समजले? मला काळजी आहे माझ्या तब्येतीची, विक्रांत म्हणाला. आज कधी नव्हे ते विक्रांत अशा भाषेत श्यामशी बोलला होता. विक्रांत सहसा कोणावर चिडत नसे, पण आज काहीतरी बिनसले आहे हे श्यामने ओळखून तो गप्प बसला आणि त्याच्या ड्रिंकची तयारी करू लागला. विक्रांत फ्रेश होऊन आला. ड्रिंक घेत तो संयूला आठवत होता. तिच्या आठवणीने त्याला खूप त्रास होत होता. संयू त्याची बायको असूनही आज त्याच्यापासून ती लांब होती आणि तो नालायक मल्हार तिच्या जवळ होता. मल्हारचा चेहरा आठवून रागात विक्रांत अजून जास्तच ड्रिंक करू लागला. त्याच्या डोळ्यात अंगार फुलला होता. साहेब, आता बास करा, खूप ड्रिंक केले आहे तुम्ही, श्याम म्हणाला. श्याम, आज मला कोणीही अडवणार नाही, मला मनसोक्त ड्रिंक करायचं आहे. श्याम, तू जा इथून, विक्रांत म्हणाला. साहेब, अजून जेवण करायचं आहे तुम्हाला आणि औषधही घ्यायचं आहे, श्याम म्हणाला. श्याम, तुला एकदा सांगितले ना, कळत नाही का? Get lost, रागातच विक्रांत ओरडला. त्याने खूप ड्रिंक घेतली होती. श्यामने मग संदीपला कॉल केला आणि विक्रांतबद्दल सांगितले. तसा संदीप म्हणाला, मी लगेचच तिकडे येतो. विक्रांतच्या डोळ्यासमोर संयू आणि मल्हारच येत होते. तसा तो अजूनच ड्रिंक करत होता. संदीप 10 मिनिटातच तिथे आला. विक्रांतजवळ जाऊन म्हणाला, विकी, आर you mad? काय चालवले आहेस तू? अरे इतका ड्रिंक करून का स्वतःला त्रास करून घेत आहेस? संदीप म्हणाला, Sandy, I really miss my sweetheart Geetu. How can I live without her? तो हरामखोर मल्हार माझ्या गीतूसोबत आहे आणि मी गीतूच्या आठवणीतसुद्धा नाही, विक्रांत म्हणाला. I kill that bastard. विक्रांतने आपल्या हातातील ग्लास फेकून दिला आणि सगळीकडे त्याच्या काचा विखरून पडल्या. त्या आवाजाने श्याम आणि सुरेखा मावशी तिथे आल्या. विक्रांतची ही अवस्था बघून त्यांना खूप वाईट वाटले. संदीपने त्यांना हातानेच ठीक आहे, तुम्ही जा असे खुणावले. विक्रांत, तू शांत हो प्लीज. अरे तू असा वागलास तर मग संयोगिताची काळजी कोण घेणार? तू तिचा आधार आहेस ना, संदीप म्हणाला. सँडी, ती मला ओळखतच नाही तर मी कसा तिला आधार देऊ सांग? अरे माझं प्रेम तिला जरासुद्धा आठवू नये इतकं माझं प्रेम कमकुवत होते का? मी तिच्या आठवणीत आतून तुटत चाललो आहे. कसं सांगू तिला? कसं पटवून देऊ की मी तुझा सर्वस्व आहे Geetu. I love you so much. I really miss her, Vikrant म्हणाला.
सँडी, माझ्यासोबतच असं का घडलं रे? का माझ्या लाईफमध्ये कोणाचेच प्रेम नाही? असं बोलून विक्रांत अक्षरशः रडू लागला. संदीपने त्याला आपल्या मिठीत घेतले आणि मग मनसोक्त त्याला रडू दिले. आता विक्रांतचं दुःख, त्रास असं कोणा आपल्या जवळच्या माणसाजवळ बाहेर पडणे खूप गरजेचं होतं, नाहीतर आतून तो खूपच अस्वस्थ राहिला असता. संदीपशिवाय विक्रांतच्या जवळचं कोणीच नव्हते. आपल्या लाडक्या मित्राची ही दयनीय अवस्था संदीपलाही बघवत नव्हती. त्याचेही डोळे भरून आले. त्याने विक्रांतला बाजूला केले. म्हणाला, विकी, थोडं खाऊन घे, तुला मेडिसिनही घ्यायचं आहे. नको सँडी, मला भूक नाही, विक्रांत म्हणाला. प्लीज विकी, थोडं खा. मग श्यामला सांगून संदीपने थोडे जेवण मागवले आणि स्वतःच्या हाताने विक्रांतला खाऊ घातले. त्याला मेडिसिन देऊन अगदी लहान मुलासारखे झोपून मगच संदीप घरी गेला. जाताना त्याने श्यामला विचारले की संध्याकाळी विक्रांत कुठे गेला होता? तेव्हा श्यामने तो संयोगिताच्या घरी गेला होता असे सांगितले. म्हणजे तिथे नक्कीच असे काही घडले असणार, त्यामुळेच विक्रांत इतका भयबळ झाला. तो मल्हार तिथे आला असणार, संदीपने अंदाज बांधला. संदीपला विक्रांतची आता खूप काळजी वाटू लागली. काही वाटले तर मला कॉल कर असं श्यामला सांगून संदीप तिथून बाहेर पडला. विक्रांत आता शांत झोपला होता. आपल्या मालकाची ही अवस्था श्याम आणि मावशींना पण बघवत नव्हती. कोणाची नजर लागली होती देव जाणे विक्रांत आणि संयोगिताच्या प्रेमाला. खूप काम पेंडिंग होते म्हणून विक्रांत सकाळी आवरून लवकरच ऑफिसला जायला तयार झाला. प्रथम त्याने संयोगिताला <clears throat> call लावला, तिची चौकशी केली. संध्याकाळी भेटायला येईन असं सांगितले. तिच्यासोबत थोडं बोलून मग तो ऑफिसला निघाला. श्यामने विचारले, साहेब तुम्ही ठीक आहात का? का, मला काय झाले आहे? विक्रांतने विचारले. श्यामला समजले की रात्री जे घडले ते आता विक्रांतला आठवतसुद्धा नाही, इतका तो नशेत होता. काही नाही साहेब, श्याम म्हणाला. मग विक्रांतनेही काही विचारले नाही. विक्रांत ऑफिसला आला. संदीप नुकताच आला होता. गुड मॉर्निंग विकी, कसा आहेस? कसा आहेस आता? सँडी, मला काय झालं आहे रात्री? आता श्यामही असंच बोलला माझ्याशी. सँडी, मला काय झाले होते रात्री? आता श्यामही असंच बोलला माझ्याशी. विकी, म्हणजे रात्री जे घडले तुला आठवत नाही? खरंच? संदीपने विचारले. नाही सँडी, नाही आठवत, तू सांग. विकी, काल तू खूप ड्रिंक केले होतेस. श्यामवर ओरडलास तू. तुला काही सुचत नव्हते. आउट ऑफ कंट्रोल झाला होतास तू. मग श्यामने मला कॉल केला. मी घरी येऊन तुला शांत केले. थोडे खाऊ घालून मेडिसिन देऊन झोपवले, संदीप म्हणाला. Sandy, I am really sorry, Vikrant म्हणाला. अरे सॉरी कशाला बोलतो? मला तुझी मनस्थिती समजते विकी. तू ज्या फेजमधून जातो आहेस तेव्हा असं कधीतरी अनकंट्रोल सिच्युएशन येणारच. तुला हे सगळं सहन करावे लागते हे बघून आम्हा सगळ्यांना खूप त्रास होतो. लवकरात लवकर संयोगिताला सगळं आठवू दे, बस इतकीच आमची इच्छा आहे, संदीप म्हणाला. विकी, तू नाश्ता केला आहेस का? का काही मागवू तुझ्यासाठी? नको सँडी, मी खाऊन आलो आहे, विक्रांत म्हणाला. विकी, मला समजतंय आता तुला हे बोलणं चुकीचं आहे, पण तू स्ट्रॉंग राहा. तूच असा कमजोर पडलास तर तो मल्हार संयोगिताला आपल्या बाजूने वळवून घेईल. तिच्या मनात तुझ्याबद्दल काहीही भरवेल. मग उद्या तिची मम्मी जरी परत आली तरी संयोगिता परत येणार नाही. असं काही घडायला नको, संदीप म्हणाला. हो सँडी, मला समजते सगळं. मी माझ्या गीतूला नक्की परत मिळवेन.
गुड म्हणून संदीप त्याच्या कामाला निघून गेला. टेबलवर विक्रांत आणि संयोगिताचा सुंदर फोटो होता. लग्न झाल्यावर त्याने फोटो इथे फ्रेम करून ठेवला होता. त्याला आत्ताही सगळं ते आठवत होतं. <clears throat> आता विक्रांतला भूतकाळातली ती घटना आठवते. अहो, हा आपला फोटो तुम्ही इथे ऑफिसमध्ये ठेवणार? संयोगिता म्हणाली होती त्याला. हो गीतू, का नको ठेवू? तसं काही नाही, मग तुमचे कामात लक्ष नाही लागणार ना म्हणून बोलले, संयू म्हणाले. तिला आपल्या जवळ ओढत विक्रांत म्हणाला, कामात लक्ष नाही लागले तर घरी येईन ना तुला त्रास द्यायला, असं बोलून त्याने आपले बोट तिच्या चेहऱ्यावर फिरवले होते. अहो, आपण ऑफिसमध्ये आहोत, हे काय करताय तुम्ही? संयू म्हणाली होती. माझ्या कबिनमध्ये कोणीही विना परमिशन येत नाही, so you don't worry dear. Vikrant आता तिच्या खूप जवळ होता. दोघांना एकमेकाचे श्वास जाणवत होते. माझी बायको आहेच इतकी सुंदर, म्हणून तिचा फोटो माझ्या नजरेसमोर हवा, विक्रांत म्हणाला. त्याच्या स्पर्शाने संयूच्या अंगावर रोमांच फुलले होते. अहो सोडा ना, ती म्हणाली. नाही सोडणार म्हणत विक्रांतने अलगद तिच्या मुलायम ओठांना आपल्या ओठात कैद केले. तर आज आपण इथेच थांबत आहोत. पुढचा भाग घेऊन मी लवकरच येईन. तोपर्यंत ही कथा कशी वाटते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला लगेचच पुढच्या कथेच्या भागाचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल आपल्या सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.